Hello friends, good morning. कसे आहात सगळे? मी कल्याणी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सगळ्यात पहिले सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी सकाळी मी इथं लवकर उठले होते. त्यानंतर मग इथं बघा कसं मस्त असं हवा सुटली होती आणि वातावरण पण एकदम सुंदर होतं आणि घरामध्ये असं ऊन आलं होतं. त्यानंतर मी घरातलं सगळं आवरून घेतलं, चहा वगैरे ठेवला आणि त्यानंतर अशी मस्त रेडी झाली. सिम्पलच लुक केला होता कारण उठायला खूपच उशीर झाला होता. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता सिम्पलच लुक करू. तर आवरून घेतलं घरातलं सगळं. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि नाश्ता झाल्यानंतर मग अंशिकाला पण रेडी केलं, अंशिकाला रेडी केलं आणि मग त्यानंतर मी सगळं गुढीचं जी पूजा करायची होती त्याची सगळी तयारी करून घेतली. तर इथं हार वगैरे सगळं जे काही गुढीला लागतं ते सगळं साहित्य घेतलं आणि छान ताटामध्ये तयार केलं. इथं सगळे आई सगळे रेडी झाले होते. त्यानंतर बघा इथं कसं मध्ये मध्ये चालू होतं, ती सारखी येत होती, ती आई काय करते ते बघण्यासाठी. तर इथं कलश घेतला, कलशला मी मस्त स्वस्तिक काढून घेतलं. यांनी मग मला का काठी पण आणून दिली, ती पण पुसून वगैरे ठेवली. आणि त्यानंतर त्यांनी काठी ठेवली तर अंशिका सारखी ती काठी घेऊन इकडे तिकडे जात होती, तिचं सारखं ते चालूच होतं. त्यानंतर मग मी इथं सगळं रेडी करून घेतलं, छान असं कलशावर स्वस्तिक काढून घेतलं आणि अंशिका ब परत ती काठी घेतच होती. क कलशाला स्वस्तिक काढलं, त्यानंतर सगळी तयारी केली आणि मग सगळं सगळं घेतलं घेऊन मी हॉलमध्येच गेले होते, कारण गुढीची तयारी करायची होती. तर तयारी केलेलं सगळं साहित्य घेऊन मी हॉलमध्ये गेले, कारण आम्हाला दोघांना मिळून गुढीची गुढी उभारायची होती. तर असं कलश वगैरे घेतलं, काठी घेतली आणि त्यानंतर मग मी हॉलमध्ये आणि आम्ही गुढीची तयारी सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी गुढी आपलं सगळं हे
अरे उभी नाही, आडवी.
कुंकू वगैरे घेतलं आणि त्यानंतर चला आता रांगोळी काढून घेऊ. त्याच्या पाट आणि ते रांगोळी पुसायची, त्याच्यामुळे तिचं मध्ये मध्ये चालू होतं. आणि त्यानंतर मग दोघांनी मिळून ती केली, कारण एकट्याला नव्हती करता येत, मग मी पण त्यांना थोडीशी आणशी मध्ये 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 त्यांना चालू होतं, तर ती जी ऐकत तिचं आम्हाला करायची असते ना, त्याच्यामुळेच होतं मध्ये. तर आम्ही अशा पद्धतीने आमची तयारी करून गुढीला.
सो फायनली आमची गुढी तयार करून होती. आता पूजा करायची, त्यांनी तिला वर गुढी कलश वगैरे ठेवून आणि तर फायनली असं आमचा गुढी आम्ही भरलेली. बघा तुम्ही कशी दिसते, एकदम छान दिसते आमची. त्याच्यानंतर मग पूजा घेतली गुढीची.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी.
तर मी पूजा वगैरे करून घेते, सगळ्यांनी पूजा वगैरे केली. त्यानंतर मला आणखी झोपायचं होतं, तिला मी झोपवलं. तोपर्यंत पूजा करून देवाची आणि त्यानंतर मी चेंज वगैरे केलं आणि स्वयंपाकाला लागले. परत करायचं होतं आणि खास करून पोळी श्रीखंड ते असणारच. आणि तर मग मी भाताचा कुकर घेतला पटकन आणि भाताचा कुकर लावला, त्याच्या भाजीची तयारी. तर मस्त म्हटलं त्याच्या मस्त बटाट्याची करणार होते स्टाईल थोडीशी. त्यानंतर तर बटाट्याच्या भाजीसाठी इथं मी बटाटे चिरून घेतले होते आणि कुकरमध्ये भाजी करणार होते. तिकडं वरण झालं होतं, तर वरण पण घेतलं. तर साधं करणार होते, त्याच्यासाठी इथं हिंग टाकून मीठ उकळायला ठेवलं. त्याच्यानंतर लसणाची करून घेतली भाजी, खूपच छान लागते. तुम्ही तुमच्यासोबत रेसिपी शेअर करा, एकदम इन्स्टंट होती, टेस्टी लागते. तो कुकरमध्ये मी भाजी करून घेतली. त्यानंतर इथं मी भज्याचे होते म्हणून भज्याचं पीठ पण मळून घेतलं, भजी करणार होते तर त्याच्यावर थोडं पीठ होतं भज्याचं आणि भजी करणार होते. त्यानंतर माझी इथं भाजी पण रेडी, बघा तुम्ही छान दिसते. वरण पण रेडी होतं. त्याच्यानंतर इकडे लगेच पुऱ्या घेतल्या. एकदम झटपट असा माझा स्वयंपाक झाला. साडेपाच सगळा स्वयंपाक रेडी होतो. त्याच्यानंतर वगैरे करून घेतला. तर पुरी बघा मी आपली भिजवलेली ना, त्याचीच त्याच्याच पुऱ्या करून घेतल्या.
त्याच्या पुऱ्या करून घेतल्या. आणि तुम्ही कशी अशी पुरी टम्म फुगली. आपली जी होती ना भिजवलेली, त्याच्यात वेगळं काही याला कणिक पण नव्हतं माझ्या. आणि जास्त तेल खाणे म्हणून तेलामध्ये भजे घेतले. त्याच्यानंतर बघा असा माझा हा मेडी गुढी पाडवा असे आपलं जेवण. त्याच्यानंतर मी इथं नैवेद्य दाखवून घेतला, गुढीचा नैवेद्य सेपरेट केला, त्याच्यानंतर तिला नैवेद्य दाखवला, देवाला नैवेद्य दाखवला, त्यांना पण वाढवलं. त्याच्यानंतर थोडं पोळ्या होत्या मला मदत म्हणून मी सगळ्यांनी जेवण केले. आणि
सो आता स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे, नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. तर आता आम्ही जेवण करतोय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ मा कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून माझे जे काही व्हिडिओज रोज येणार आहेत तुम्हाला त्याचं पहिले नोटिफिकेशन भेटत जाईल. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.